मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. भारतीय अंतराळ संशोधन संस्था बंगळुरूच्या शैक्षणिक सहलीसाठी क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी शाळेमध्ये शिकत असणाऱ्या दोन विद्यार्थ्यांची राज्य शासनातर्फे निवड झाली आहे. शासनाच्या प्रतिभावंत आणि गुणवंत विद्यार्थी उपक्रमाअंतर्गत अनुज विजय बनसोडे आणि सुज्ञम ज्ञानेश्वर हेगडे यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था बंगळुरू येथील पाच दिवसाच्या मोफत शैक्षणिक अभ्यास सहलीसाठी निवड झाली आहे. सदर दोन विद्यार्थी क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे अनुक्रमे इयत्ता सहावी आणि सातवी मध्ये शिकत आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळवून निवडून आल्याबद्दल महाराष्ट्र शासन आणि सातारा जिल्हा परिषद अंतर्गत या दोन विद्यार्थ्यांची प्रतिभावंत आणि गुणवंत विद्यार्थी म्हणून इस्रो बंगळुरूसाठी त्यांची निवड झाली आहे. संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर आणि मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांच्या हस्ते अनुज बनसोडे आणि सुज्ञम हेगडे यांचा नुकताच शाळेत सन्मान करण्यात आला. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.